नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, आठवड्यातून 4 व्हिडिओज येत असतात आणि प्रत्येक व्हिडिओचा जो विषय आहे तो आपल्या मनस्वास्थ्याशी संबंधित आहे. मन आपलं शांत असेल, तंदुरुस्त असेल, स्वस्थ असेल आणि आनंदी असेल, सकारात्मक असेल तर आपल्याला शारीरिक आरोग्यसुद्धा उत्तम लाभतं. म्हणूनच आपल्या दैनंदिन जीवनातला जो ताणतणाव आहे तो कमी करण्यासाठी आपण काय करू शकतो, कुठल्या चांगले विचार आपण करू शकतो आणि कसं स्वतःला आनंदी ठेवू शकतो, ह्या सगळ्यावरती आपण नेहमीच बोलत असतो. आत्तापर्यंत रिलॅक्सेशन टेक्निक्सचे 4 व्हिडिओज आलेले आहेत, नेगेटिव्ह थॉट्सचे जे वेगवेगळे प्रकार आहेत त्याच्यावरचे व्हिडिओज आहेत, अँझायटीवरचे व्हिडिओज आहेत, पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्सवरचे व्हिडिओज आहेत आणि या सगळ्याच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळत असतात, तर ते तुम्ही बघत जा. आधीचे व्हिडिओ बघितल्यानंतर नंतरच्या व्हिडिओशी तुम्हाला ते रिलेट करणं सोपं जातं किंवा ते समजणं जास्त सोपं जातं. तर आज जो आपण विषय डिस्कस करणार आहोत तो विषय असा आहे की आपण किती हिशोब ठेवणार आहोत. हिशोब कशाचा? पैशाचा नाही, वागण्याचा. समोरचा माणूस माझ्याशी कसा वागला, भूतकाळामध्ये असेल, वर्तमानात असेल किंवा भविष्यात कसा वागेल याच्याबद्दल असेल, आणि आपण त्याच्यासाठी काय केलं, त्याने आपल्यासाठी काय केलं, ह्या सगळ्याचा जो हिशोब आहे तो सगळा आपण किती करतोय आणि त्याच्यामध्ये किती आपला वेळ, किती आपली एनर्जी आपण घालवतोय, बरं ते करूनसुद्धा आपल्याला त्याच्यातून कुठला फायदा मिळतोय का, ह्या सगळ्या गोष्टी आज आपण बोलणार आहोत. खूपदा नकळतच, अगदी कोणी जाणून बुजून करत नाही, पण जेव्हा तुम्ही थोडे फ्री असता किंवा जेव्हा तुमच्यावरती कामाचा तणाव नसतो तेव्हा जास्त करून तेव्हा निगेटिव्ह विचार येतात आणि त्या निगेटिव्ह विचारांमध्ये कोणी मला कसं फसवलं आहे, कोणी माझा कसा विश्वासघात केला आहे, कोणी माझ्याशी कसं वाईट वागलं आहे, कोणी माझा कसा अपमान केलेला आहे, कोणी मला कसं दुखावलं आहे, ह्याचे विचार जास्त दिसतात. तर ह्याच्यामध्ये काय होतं की आपण बऱ्याचदा असं म्हणजे लोकांसाठी तुम्ही जी मदत केलेली असते, कोणासाठी काहीतरी चांगलं केलेलं असतं आणि तुम्हाला असं वाटतं की त्यानेही मला वेळप्रसंगी मदत करावी किंवा माझ्याशी चांगलं वागावं, पण असं काही वेळेला घडतं की ज्यांना तुम्ही मदत केली आहे, ज्यांच्याशी तुम्ही चांगलं वागलेलं आहात, ज्यांना तुम्ही सपोर्ट केला आहे, अशीच माणसं किंवा <clears throat> इतर माणसं तुमच्याशी मात्र वागताना ते विसरतात आणि तुमच्याशी वागताना त्यांचं वागणं खूप नेगेटिव्ह असतं, नकारात्मक असतं किंवा चांगली वागणूक तुम्हाला मिळत नाही त्यांच्याकडनं. आणि मग तेव्हा मानसिकदृष्ट्या त्रास होतो, कारण तुम्हाला असं वाटतं की अरे मी तर चांगलं वागलो होतो त्या माणसाशी, त्या व्यक्तीशी, आणि त्याने मला असं का वागवलं, त्याने सुद्धा चांगलंच वागवायला हवं होतं, कारण का मी चांगलं वागवलं होतं.
आता इथे काय होतं की आपण खूप त्याच्यावरती अतिरिक्त विचार करायला लागतो. कोण माझ्याशी कसं वागतंय, कोण मला किती देतंय, कोण मला किती सपोर्ट करतंय, कोण माझ्या किती चुका दाखवतंय किंवा कोण मला किती चांगलं बोलतंय, ह्या सगळ्याचा इतका अतिरिक्त विचार आपण करायला लागतो ना की ह्या सगळ्यामध्ये आपण हे विसरून जातो की प्रत्येक माणूस ना त्याच्या संस्कारातून घडत असतो आणि तो त्याच पद्धतीने वागत असतो. त्याची जी बुद्धिमत्ता आहे, त्याची जी मानसिकता आहे, त्याच्या ज्या भावना आहेत त्यानुसार त्याचं वागणं घडतंय. तर मग इथे तो जे काही तुमच्याशी वागला आहे, जो काही तुमच्याशी त्याचं जे वागणं आहे त्याच्यावरती तुम्ही अतिरिक्त विचार करायला लागता, त्याच्यावरती स्वतःला प्रश्न करायला लागता. आणि तुम्ही जे काही केलेलं असतं त्या माणसासाठी ते तुम्ही तुमच्या चॉईसने केलेलं असतं. जेव्हा तुम्ही एखाद्याला मदत करता, जेव्हा तुम्ही एखाद्याशी चांगलं वागता ना, ती तुमची मानसिकता असते, ते तुमचे संस्कार असतात किंवा ते तुमचे विचार असतात चांगुलपणाचे, आणि त्याच्यामुळे तुम्ही ते करता. पण ते जर ज्यांच्यासाठी केलंय त्यांच्याकडून जर चांगली वागणूक मिळाली नाही तर त्याचे आपण किती हिशेब ठेवत बसायचे. मी एखाद्यासाठी अमुक अमुक केलं, त्याने माझ्यासाठी अमुक अमुक केलं, मग ते जेवढ्यास तेवढं आहे का नाही आहे, मग ते कमी असेल तर का कमी आहे, मग त्याला काही समजत नाही का, तो असा का वागतो. ह्या सगळ्या प्रश्नांमध्ये पडण्यापेक्षा जर मला जेव्हा वाटत असेल एखाद्याची मदत करणं हा माझा चॉईस आहे, हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे की मी कधी कोणाला मदत करायची, किती प्रमाणात करायची. आणि त्याच्यामध्ये जर स्वार्थी भावना असेल, स्वार्थी म्हणण्यापेक्षा एक अपेक्षा असेल की मी जर केली तर त्याने मला करावी, तर ही एक अपेक्षा आहे, पण ती प्रत्येक वेळेला पूर्ण होईलच असं नाही आहे, कधी होईल कधी नाही होईल. तर मी मदत केली हा माझा चॉईस आहे, मला वाटलं, मला चांगलं आवडतं मदत करायला म्हणून मी केली, पण समोरचा करेलच असं नाही आहे. जर त्याने नाही केली तर मग ते हिशेब करत बसायचे का आपण की मी त्याला केलं होतं मग त्यानेही मला केलं पाहिजे, मग कोण माझ्याशी कसं वाईट वागतंय, कोण मला किती त्रास देतोय, ह्या सगळ्याचा हिशेब करताना तुमचा वेळ, तुमची एनर्जी त्याच्यामध्ये जाते. लोकांचं वागणं तुम्हाला कंट्रोल करता येत नाही, तुम्हाला बदलता येत नाही. लोक तुमच्याशी निगेटिव्ह वागतात तेव्हा तुम्ही काय करायला हवं, कसा विचार करायला हवा, याच्यावरचा एक सेपरेट व्हिडिओ मागच्या आठवड्यामध्ये आहे, या चॅनलवरती आहे, तर त्याची लिंक मिळेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तो तुम्ही आवर्जून बघा. पण आज इथे आपण जे बोलतोय ना, ते जर आपण ते त्याचा हिशोब प्रत्येक गोष्टी लक्षात ठेवायची म्हटली तर अशा बऱ्याच निगेटिव्ह गोष्टी तुम्हाला आठवतील.
तर पॉझिटिव्ह गोष्ट आठवण्यासाठी एफर्ट्स लागतात, पण निगेटिव्ह गोष्टी आठवायला एफर्ट्स लागत नाही. तुम्ही एक गोष्ट आठवा, तुम्हाला 10 गोष्टी आपोआप आठवतात आणि ते करायचंच नाही आहे. निगेटिव्ह गोष्टींवरचा फोकस आपल्याला बदलायचा आहे, तो काढायचा आहे. आपल्याला कोण आपल्याशी कसं किती काय कसं वागलं ह्याच्यापेक्षा मला कसं वागायचं आहे, मला कोणाशी कसं हाताळायचं आहे त्या गोष्टी, मला स्वतःवरती कसं लक्ष द्यायचं आहे ह्याच्यावर आपल्याला जास्त फोकस करायचा आहे, जेणेकरून आपला वेळ आणि एनर्जी आपल्याला चांगल्या कामासाठी वापरता येईल आणि आपल्याला स्वतःवरती लक्ष देता येईल, स्वतःला आनंदी ठेवता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत मदत पोहोचू देत व्हिडिओ शेअर करत राहा आणि वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.